हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई.
अ, मी नाव नाही सांगत आहे.
कुठून बोलताय ते सांगायचंय?
नाही सांगायचं.
कुठून बोलता ते पण नाही?
नाही.
बरं, बरं.
नाव पण नाही सांगायचे.
बरं, बरं. हां.
माझ्या म्हणजे जाऊबाईचा हा म्हणजे अनुभव आहे.
हां, हां, हां.
म्हणजे ताई म्हणजे कसं सांगावं ते समजेना, पण ते काय झालं होतं ना, तिला त्यातून म्हणजे स्वामींनी तिने जे चूक केली त्या चुकीतून तिला स्वामींनी बाहेर कसं काढलं थोडक्यात.
हां, हां. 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 हां, हां.
म्हणजे अजून तिच्या बाबतीत स्ट्रगल चालूच आहे.
हां, हां.
पण तिला म्हणजे तिने काय केलं, तिचं लग्न म्हणजे माझी छोटी जाऊबाई आहे ती, आणि तिचं बाहेर म्हणजे तिचा मुलगा आहे 5वीला, तर तिने अफेअर होतं बाहेर तिचं.
हां. हां. बरं. अय्या! एवढा मोठा मुलगा असल्यावर?
हां, आणि तिचं म्हणजे हळूहळू ते लक्षात कोणाच्याच नाही आलं.
हं. अय्या!
आणि ज्या दिवशी तिच्या मिस्टरांच्या म्हणजे माझ्या छोट्या धीरांच्या लक्षात आलं, त्या दिवशी तिला खूप मारलं त्यांनी.
हां. हां, हां.
आणि ते मारल्यानंतर तिला म्हणजे घरच्यांनाही तिच्या बोलवून घेतलं.
अच्छा. हं.
आणि तिला म्हणजे घरचे पण तिच्या सांगितलं, तिला तिकडे ठेवली तिला.
हं.
मग तिला ठेवल्यानंतर ना त्यांनी तिच्या बाबतीत पुरावे जमा केले.
हां, हां.
आणि पुरावे जमा केल्यानंतर परत तिचा भाऊ आला तिचा आणि तिला सांगितलं की म्हणजे तू जा तिकडे आता आणि व्यवस्थित राहा.
हं. हं.
त्यांनाही समजून सांगितलं, ते घेऊन गेले, म्हणजे आले इकडे आमच्या इकडे.
हं. अच्छा, अच्छा. हां.
तर मग तिला परत संध्याकाळी तिला ज्या दिवशी आणलं त्या दिवशी तिला इतकं मारलं तिला की प्रमाणाच्या बाहेर मारलं तिला.
हां. हां, हां.
आणि तिचे केस वगैरे ओढली आणि तिला भरपूर मारलं म्हणजे, आणि घराच्या बाहेर रात्रीच्या 2 वाजता तिला हकलून दिलं.
हां. अरे, अरे!
तिच्या ठेवलं आतमध्ये.
हां.
आणि ते म्हणजे काम करतात ना बाहेरच, जॉब करतात ते.
हो, हो, हो.
तर मग तिला, ती पण जॉबच करत होते, पण तिला बाहेर तिला शेजारची ते राहिली ती एक दिवस, परत 2-3 दिवस तिला काही घरातच घेतली नाही.
हं, हं. हं. हं, हं.
परत तिला घरात घेतली आणि तिच्या आई वडिलांनी परत बोलवून घेतल्यानंतर तिला सांगितलं की तुमच्या मुलीला म्हणजे हे करायचं नाही, तुम्ही लक्ष देऊ नका, मी माझ्या पद्धतीने तिला बघतो आणि सांभाळतो, तिला आता इथून पुढे त्रास देणार नाही, असे दीर बोलले माझे.
हं. हं. हं.
पण त्या दिवसापासून तिला घरात कोंडून ठेवलं आणि तिला इतकं भयंकर ताई मारलं की तिला पूर्णतः म्हणजे सकाळचं वेगळंच टॉर्चर
अय्या!
अय्या!
संध्याकाळी वेगळं टॉर्चर. तिला अक्षरशः ताई कपडे काढून तिला उघडी करून मारलं.
हां. अरे, अरे! तिच्या नवऱ्याने?
आणि इतकं मारलं. हो. तिच्या मुलाला घरात कोंडून ठेवलं आणि तो नाही, नाही, तिच्या मिस्टरांनीच, म्हणजे दिरांनी माझ्या.
हां. म्हणजे वडिलांनीच? हां.
आणि तिला इतकं मारलं की रोजचा त्रास वेगवेगळाच म्हणजे.
पण मग मुलगा पण दिरांचाच ना तो?
हो, दिरांचाच, पण त्याला रूममध्ये कोंडलं ना.
हां, हां. हां, त्याला नाही सांगितलं काही असं.
म्हणजे त्याला सांगितलं होतं, त्याला सगळं समजलं की आपल्या मम्मीला का मारतायत.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि मग तिला तो म्हणायला लागला की ते म्हणजे दीर म्हणायला लागले की तू हा मुलगाही माझा नाहीये. मग त्या मुलालाही मारायला लागले आणि त्या मुलालाही इतकं टॉर्चर, शिव्या वगैरे द्यायला लागले.
अय्या! अगं बाई! अय्या!
आणि तिला इतकं मारलं की एक पहिल्या वेळेस तिचा हात मोडला.
अरे, अरे!
आणि माझे मिस्टर पण गेले होते सोडवायला, पण ते दोघं बोलतही नाहीत.
हं.
आणि तिने मला गपचूप सांगत होती, पण ताई मी तिच्यासाठी काहीच करू शकत नव्हते. कारण का एवढं म्हणजे आमच्या दोघींचं एवढं बॉन्डिंग असतानाही तिच्यासाठी काही ह्या चुकीसाठी काही म्हणजे करू शकत नव्हते मी.
हां, हां. बरोबर, बरोबर. हो.
आणि मग तिला एक दिवस तिचा हात मोडला आणि सकाळचं पण तिलाही रक्त पडेपर्यंत एक दिवस तर मारलं.
हां.
तिचं एक दिवस डोकं फोडलं.
अरे, अरे, अरे!
एक दिवस तिचे म्हणजे हातापायांवरती तिला मारलं.
अरे, अरे!
एक दिवस तिला सहनच होईना असं 6 महिने 1 वर्ष ती मार खात होती.
अगं बाई! अरे, अरे, अरे!
आणि आज 70 किलोची ती माझी जाऊबाई अक्षरशः 35 ते म्हणजे 36 किलो वजनावरती ती आली होती अक्षरशः.
हं. अगं बाई! हां.
आणि मग तिला त्या मुलालाही हाकलून दिलं, बराच वेळा दिलं, आणलं. तिची सासूबाई.
कुठे माहेरी तिच्या?
हां, माहेरी तिला माहेरी म्हणजे हा विषय समजल्यानंतर तिच्या भावानी आणि तिच्या भाऊजाईने तिला ॲक्सेप्ट केलं नाही ताई.
अय्या!
आणि आई-वडिलांनीही, आई-वडील वयस्कर आहेत.
हां.
मग त्यांनीही तिला ॲक्सेप्ट नाही केलं.
हां.
आणि ताई मी सांगते पण मला अक्षरशः रडायला येते तिचं आणि म्हणजे अंग हे थरथर कापते.
काटे येतायत. हो ना. आणि जो होता तो? ज्याच्याबरोबर होता तो?
त्याचं नाही, तिने तेही सांगितलं नाही. फक्त प्रॉब्लेम काय झालता, की ती बोलली म्हणून एवढं, ती फक्त बोलत होती, की मी त्यांच्याशी बोलत होते.
हां.
आणि बाकीचं म्हणजे त्यांनी खूपच म्हणजे डीपली जाऊन काढलं तिच्या बाबतीत.
हां.
तर मग तिला विचारलं समोरासमोर सगळ्यांना आम्हाला बोलवून घेतलं, विचारलं.
मग तिचं अति झालेलं होतं का?
मग तसंही असेल कदाचित, कारण का ते आम्हाला काही व्यवस्थित क्लिअर सांगितलं नाही कोणी
हां.
हां, हां, हां.
आणि मग तिला ते काय केले एक दिवस तिच्या ते म्हणजे आपले म्हणजे सांगतानाही कसं तरी वाटतंय ताई, पण ते खिळे आणले तिच्या म्हणजे समई आणल्या, म्हणजे असे छोट्या खिळे मोठे मोठे आणले, कसे गाडीचे होते का काही माहिती नाही.
हं. अरे. अरे, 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 अरे! हं. बापरे! हां.
आणि तिला सांगितलं की मी तुला आज पूर्णतः शरीरावरती टोचून, तुझे माई अंगावरती सुद्धा टोचून तुला मी मारून टाकणार आहे.
हं. अरे!
मग तिला सहनच होत नव्हतं.
बापरे!
ती जेवतही नव्हती. जेवण केलेलं बाहेर फेकून देत होते ते. म्हणजे खूप भयंकर त्रास दिला तिला.
अय्या! अय्या! एवढा राक्षसी माणूस तो?
आणि आणि पूर्णतः तिची सासूबाई गेल्या की सासूबाई म्हणजे तिचं आणि तिचं खूप छान बॉन्डिंग होतं. म्हणजे एक आई कशी, तिच्या आईने एवढं प्रेम दिलं नाही एवढं तिच्या सासूबाईंनी प्रेम दिलं.
हं. मग हिने असं करायलाच नाही पाहिजे होतं ना एवढं सगळं चांगलं होतं.
पण असं झालं की तोही पैसे तिला घरात देत नव्हता. म्हणजे त्याचं बाहेर होत आधीपासूनच नाही.
अच्छा, आधीपासून.
तिने जेवढं काम तिने केलं, जॉब केला, त्याच्यावरती तिने घर चालवलं.
हं, हं.
आणि मग ती मला असं
आणि म्हणजे याचच कुठेतरी बाहेर होतं का हिच्या नवऱ्याचं?
ते अजूनही आम्हालाही नाही सांगितलं आणि ते मलाही माहिती नाही एवढं म्हणजे.
हां, हां. बापरे! अंगावर शहारे येतात.
आणि त्यांनी मग ते तिने तिच्या आईला फोन केला की तुम्ही आत्ता लगेच या, मला सहन होत नाहीये.
हं. हं. हं.
तिचे आई वडील आले, तर मग बोलणं वगैरे झालं त्यांचं.
हं. हं, हं.
आणि त्यांनी सांगितलं हिच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, व्यवस्थित संसार करा, एक मुलगा आहे, तिलाही समजून सांगितलं.
हं, हं, हं.
तेवढ्यापुरतं त्यांनी ऐकलं, तिच्या चुका दाखवल्या. तीही म्हणत होती की माझं असं काही नाही, मी चुकले नाही आणि तुम्ही माझ्यावरती आरोप लावताय, असं तीही बोलत होती.
हं, हं. हं.
पण हे काय ऐकून घेत नव्हते. मग ती गेले, तिचे सांगितले की हा तुम्ही जावा आता, मी तिला व्यवस्थित सांभाळ करतो तिचा.
अरे! हां. हां. परत असं. हां.
परत असं बोलले. पण ती गेले आणि म्हणजे तिच्या घरापासून ते घरीही नस पोचले तोपर्यंत त्यांनी सगळे घरातले टीव्ही फोडले, तिच्या लग्नातले कपाट फोडले, ड्रेसिंग टेबल, टीप वाईट, सगळ्या घरात काचा केल्या.
हं. हं. हां.
तिचा मुलगा होता घरात.
हां. अय्या!
आणि तिला सांगितलं तुला ह्याच रूममध्ये राहायचंय आता, ते झाडायचं नाही, काही नाही, काही नाही.
अय्या! हां.
तिने जर झाडू हातात घेतला की ते बेल्ट, कमरेचा बेल्ट काढून तो तिला मारत होता.
बाई गं! मग हिने पोलीस कंप्लेंट पण नाही केली हिने?
एवढा मारत होता. हिने केली, पण मग तिने ती बोलली की तिलाही डोक्यात असेल की माझ्याकडून काही चुकलं आणि जर चुकून मी पोलीस कंप्लेंट केली तर माझ्या समोर येईल,
हां, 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 हां.
असं झालं असेल तिच्या, ती तिला भीती वाटत असेल कदाचित.
ती तिला भीती वाटत असेल. हां. हं.
आणि मग तिने ते सगळं झाल्यानंतर एक दिवस तिला बाहेर ठेवली, तिला आणि तिला मुलाला तिच्या. आणि तिने
आई गं! पोटच्या मुलाला त्या माणसाने कसं काय असं करावं?
तो बोलत होता की माझी नाहीये, हा मुलगाच माझा नाहीये.
म्हणजे ते दीरच.
मग तू ठेवतो कशाला म्हणा मग घरात? तुला असा त्रासच द्यायचा आणि तुझं नाहीये म्हटल्यावर तू सोडून दे ना दुसरीकडे. ती कुठे तिचं बघितलं असतं तिने.
त्यात तिच्या आई वडिलांनीही तिला स्वीकारलं नाही ताई आणि तिच्या भावानीही नाही.
आई गं! हं.
आणि भांडण झाली की तेवढ्यापुरतं ते जाऊन म्हणजे येत होते आमच्याकडे आणि जात होते परत.
हं, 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 हं.
पण आम्ही दुसरीकडे राहतो आणि ते दीर आणि जाऊबाई ते दुसरीकडे राहतात.
हं, हं, हं.
मग त्यामुळे आणि तिच्या सासूबाईंनी पण तिला म्हणजे घेतलं. पण तिथेही म्हणजे ती इकडे गावी असल्यामुळे त्यांनी तिला घेतलं, म्हणजे नातू आहे आपला, सून आहे, समजून घ्या एकामेकाला.
हं, हं.
मग ते तिला ठेवलं तिथं, तर तिला म्हणजे आपल्या आईने स्वतःच्या मुलावरती विश्वास न ठेवता सुनेवरती विश्वास ठेवला म्हणून स्वतःच्या आईलाच त्यांनी मारलं.
हं. मारलं म्हणजे काय?
म्हणजे मारलं म्हणजे माझ्या सासूबाईंनाच मारलं.
अरे रे!
माझ्या दिरांनी इतक्या वेळा मारलं, 2-3 वेळा कानाखाली मारल्या.
बापरे!
आणि त्या खूप समजूतदार आहेत. म्हणजे अशी सासू मिळणे ना म्हणजे एक सौभाग्यात म्हणजे लागतं ताई.
हो ना. म्हणजे सोन्यासाठी मार खावा लागला त्यांना.
हो. आणि मग ते म्हणजे दोघी सुनांवरती आमच्या खूप प्रेम करतात.
बाई गं!
मुलापेक्षाही इतकं प्रेम की अशी म्हणजे आई सुद्धा अशी आपल्यावरती नाही प्रेम करू शकत.
आई गं! बापरे!
असं त्यांनी प्रेम केलंय.
हं.
आज कधीही रागवत नाहीत, कधी काही नाही.
मग ती तुमची जाऊबाई मग आता सासूबाईंकडे राहते का?
सासूबाईंकडे म्हणजे तिकडे होती ती, पण तिला तिथेही घरात म्हणजे आज 2 वर्ष ताई ती कोंडून आहे घरात.
हं.
म्हणजे कुलूप लावूनच.
सासूबाईंकडे पण?
हो, म्हणजे ती
कोणी कोंडलंय तिथे?
म्हणजे आमच्या धीरांनीच कोंडले, भाऊजींनीच, की ती कुठेही जायचं नाही तिने.
अय्या!
म्हणजे घरातून ते इकडे कामावरती असतात ते.
आणि ते कुठे राहतात?
म्हणजे ते तिकडे भाड्याने राहत होते ते.
बापरे! हां, हां.
पण तरीही हा त्रास म्हणजे तिकडेही होत होता.
हां.
आणि इकडे गावी आले तर गावी पण तिला तसं घरातच जाताना त्या रूममध्ये कोंडून ठेवायचं सासूबाईंनी, आमच्या आईंनी.
मग ते किती दिवसांनी येतात ते दीर तिथे?
दीर येतात, आज जर आले 8-10 दिवसातून. आता 6 महिने झाले.
मग 8 दिवस तिला तसंच कोंडून?
हो, तसंच कोंडून तिला.
मग सासूबाई पण नंतर उघडत नाही तिला?
नाही, तिला पण मारतात ना, आमच्या आईंना पण ते मारतात भाऊजी. की तू जर उघडला दरवाजा उघडला तर मी तुलाही मारेल.
अरे, अरे!
मग ते आईंना पण शिव्या वगैरे देतात ते.
बापरे!
आणि मग ते म्हणतायत तुम्ही म्हणजे असे धंदे वगैरे टाकलेत आणि त्या तुम्ही पैसा वगैरे कमवायचा चाललाय तुमचा असाच म्हणजे असे खूप वाईट वाईट बोलतात ते.
अरे! अरे, अरे! शी, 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 शी.
आणि मग तिला कोंडून ठेवली आहे.
बापरे!
मग तिने एक दिवस म्हणजे तिला सहन नाही झालं, मग तिने औषध घेतलं तिने, म्हणजे गोळ्या घेतल्या, ते उंदीर मारायच्या गोळ्या असतात ना, त्या घेतल्या.
बरोबर आहे. हां, हां. हां. आई गं! हां.
मग ती म्हणजे तिच्यासाठी तरी मी स्वामींकडे प्रार्थना करतच होते की त्यातून एकतर तिला बाहेर काढा, एकतर त्यांच्यापासून तिला लांब ठेवा, एक मुलाला आणि तिला, की ती हवं तर तिच्या पायावरती उभा राहून ती त्याला मुलाला जगवू शकेल कमीत कमी तिचा.
हां, हां. हो. हो, बरं. बरोबर. काहीतरी करेल. हो. बरोबर. हो.
ती फक्त बोलत होती की ताई मला म्हणजे आधार हवाय मला. तिची बहीण पण आहे, बहीण पण तिला, बहिणीचा पण खूप तिच्या हालत आहे, त्यामुळे तीही तिला तिकडे म्हणजे सांभाळू शकत नव्हती.
अरे, अरे!
आणि तिचे आई वडील मुलाच्या पुढे जाऊ शकत नाहीत, म्हणजे तिला म्हणजे घरात ठेवू शकत नव्हते.
बरोबर, हो. किती पंचायत होते ना मुलीचं. हेच पुरुषाने केलं असतं तर सगळं आजादी.
आणि मग आणि खूप तिला म्हणजे खूप त्रास झाला, म्हणजे एवढं ना भयंकर की ती पूर्ण बारीक बारीक तिचे हातपाय झालेत आणि खूप तिला ती गोळ्या घेतल्या आणि मग ती डायरेक्ट बेशुद्ध पडले.
आणि मग गोळ्या घेतल्यावर?
म्हणजे तिला थोड्या वेळात समजलं सगळ्यांना.
हां.
तर मग आता आम्ही भेटायला गेलो, तर मग आता म्हणजे काही समजेना, एकतर तिचा जीव वाचवणं म्हणजे गरजेचं होतं.
हां. हां. हो.
मग तिला तरीही घेऊन गेले सासरे, म्हणजे तिचे मिस्टर येईपर्यंत, भाऊजी येईपर्यंत.
बरोबर. हां. हां.
तर मग तिला म्हणजे ॲडमिट ICU मध्ये घातलं तिला.
बापरे!
आणि डॉक्टरांनी सांगितलं हिची खूप क्रिटिकल आहे अवस्था आणि तिला व्हेंटिलेटर लावावं लागेल.
हं. हं.
तर मग काय करायचं आता? मग मी भगत ताईंकडे सेवा मागितली. मी त्यांना हा प्रॉब्लेम सांगितला की ताई असं असं झालंय आणि ती आता खूप म्हणजे लास्ट स्टेजवर आहे, तर मला काही करून तुम्ही सेवा द्या.
अच्छा. हां. हं, हं. हां. हां. हां, हां.
आणि आम्ही बोलतही नव्हतो ना, जाऊबाई अशा माझ्याशी त्या तिला बोलून देत नव्हते ना, पण ते गपचूप कधीतरी अशी खिडकीतून सांगत होते, असं असं झालं ताई, काय करू, मला आधाराची गरज आहे, कोणीतरी मला प्लीज आधार द्या, माझ्या ह्याला मला जीव वाचवा माझं, मी आज ना उद्या संपेलच.
हां, हां, हां. हां. आई गं! बापरे! आई गं!
आणि मग त्या टेन्शनने ती तिने गोळ्या घेतल्यानंतर ना मग मी भगत ताईंकडे सेवा मागितली.
हां, हां.
तर ताईंनी मला म्हणजे लगेच आत्ताच म्हटले की तुम्ही जिथे आहात तिथून तारक मंत्र आणि घोराष्टके स्तोत्र ते चालू ठेवा म्हटले.
हो, गोरष्टक धरून स्तोत्र.
हां, मग ते म्हटले 51 51 वेळा तुम्ही बोला किंवा तीर्थ तिला करून म्हणजे तीर्थ तरी करा, नाहीतर अगरबत्ती ठेवा पुढे आणि त्याचं विभूती तिला लावा.
हं. हं. हं.
हं,
तर मग मी म्हणजे तिच्याजवळ जाईपर्यंत तारक मंत्र चालूच होतं.
हं.
तर मग तिला फोन पण येत होते की ती आता म्हणजे एकदम तिचा श्वास पण एकदम दमछाक होत होता. म्हणजे ती एकदम बेशुद्ध अवस्थेत, म्हणजे तिला डॉक्टर सांगत होते की आता ती लास्ट स्टेजच तिची होती.
हो, हो, हो. लास्ट स्टेजला गेल्यासारखं. हं,
मग ते चालू मी जेव्हा 51 वेळा बोलली तेव्हा ती मी जेव्हा 51 वेळा ती बोलत असतानाच तिला शुद्ध आली.
हं. हं.
म्हणजे ती शुद्ध आली आणि तिने डोळे उघडले.
आई गं! हं,
तर मी परत तिथे पोचल्यानंतर तिला बघितलं.
हं.
तिने डोळे उघडले आणि माझ्याकडे बघून पण थोडीशी स्माईल दिली आणि मला परत ते स्त्रोत आठवले.
हां,
मग म्हटलं गोरष्टकी ते बोलावं.
हां.
मग मी एका हो स्त्रोत.
घोरष्टक धरून स्तोत्र. हां.
मग मी एका रूममध्ये गेले आणि तिथे बसून मी बोलली 51 वेळा.
हं. बापरे!
तर मग ती पूर्णतः म्हणजे हळूहळू तिथे जाऊन पण देत नव्हते डॉक्टर, म्हणजे एक दिवसभर कोणी गेलं नाही तिच्याजवळ.
हं, हं.
ते पूर्णतः पॉइझन झालेले ते बाहेर काढत होते.
हां, हां. हां, हां, हां.
आणि मग तिला जेव्हा मी तिच्याजवळ गेले संध्याकाळी 8-8:30 वाजता, तर मग ती बोलली, म्हणजे थोडंसं तिला म्हणजे दुसऱ्या दिवशी, सॉरी, दुसऱ्या दिवशी ती मला बोलली हळूच की मला ना ताई म्हणजे थोडंसं ह्यात म्हणजे जीवन खूप माझं कठीण झाले आणि मला ह्यातून बाहेर पण नाहीये पडायचं आत्ता सध्या आणि मला मरू द्यात मला आणि नको मला हे आयुष्य नको आहे मला.
हं, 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 हं. आई गं! हं.
म्हणजे थोड्याशा म्हणजे बोलण्याच्या चुकीसाठी मला एवढी मोठी शिक्षा आज 2 वर्ष झालं देत आहेत.
बाई गं!
आणि तिचं कसं होतं ना, स्वामी सेवा ती करत होती पहिल्यापासूनच.
हं. अच्छा. हां, हां.
आणि स्वामी सेवा 3 अध्याय रोजचे सारामृताचे आणि जपमाळ रोजची एक अशी करून ती ऑफिसला जात होती.
हं, हं. तरी कसं हे तिने.
पण मग ते म्हणजे बुद्धी अशी कशी तिची म्हणजे वायपट गेली ती नाही समजलं.
हो ना.
आणि तिच्यामुळे
आणि जो कोण होता तो आलाच नाही का बघायला किंवा काय?
नाही नाही, त्याला पण खूप मारलं तिकडे.
मग हो का?
हो, खूप म्हणजे भयंकर त्यालाही मारलं. त्याच्या घरी पण म्हणजे खूप त्रास दिला.
त्याचं लग्न झालेलं होतं का?
आणि हो, झालं होतं ना.
आई गं!
आणि मग ते त्यातून ती बाहेर पडली तर ती काय बोलली, ताई मला काल ना एक म्हणजे डोळे उघडायच्या आधी मला एक स्वप्न पडलं होतं की त्या स्वप्नात असं होतं की मी अशी खॉटवरती झोपली आणि मी म्हणजे मी मरून पडली अशी थोडक्यातच.
हं, हं. हं, हं. अच्छा. हां, हां.
आणि एका बाजूने माझा मुलगा वर डोक्याच्या वरती तो मम्मी उठ ना ग आणि असं बोलतोय मला आणि माझ्या पायापाशी स्वामी उभा आहेत.
हं, हं. बापरे!
आणि स्वामींना माझा मुलगा म्हणतोय, स्वामी बाबा तुम्ही प्लीज माझ्या मम्मीला उठवा ना तुम्ही, स्वामी स्वामी बाबा प्लीज तुम्ही उठवा ना.
आई गं! हं,
तर त्यांनी का म्हणजे काय केलं, डोळे माझ्याकडे म्हणजे मुलाकडे पाहिलं आणि माझ्या पायाला असं हलवलं थोडंसं आणि मला पटकन जाग आली.
हं, हं. हं, हं, हं.
मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते.
हं. ओह!
पण म्हणजे पण ह्या असं म्हणजे करू नाही ना ताई, असं खूप अवघड आहे.
बापरे! बघा. ही चूक करूच नाही कुठल्याही स्त्रीने.
कुठल्याही स्त्रीने खरंच करू नये.
पण मोठी चूक जरी असेल ना, पण त्या माणसाने पण थोडंसं चान्स द्यायला पाहिजे होतं. एवढं असं नाही करू. आता पुरुष पण करतात म्हणून स्त्री काय अशा हाल करते का नवऱ्याचे?
नाही ना, तिचे खूप हाल अजूनही ताई ती रूम मध्येच कोंडलेली आहे.
म्हणजे हॉस्पिटलमधनं घरी आणला तरी?
हो, तरीही म्हणजे ती फक्त आम्ही घरातले मेंबर आणि तिची आई फक्त एकदा एक अर्धा तास तिला बसवाय सांगितलं होतं माझ्या दिरांनी आणि तिथे कोणीच नव्हतं. म्हणजे तिच्या माहेरचं ना फक्त भेटून या एवढंच म्हणजे दिरांनी सांगितलं होतं की कोणी आलं नाही पाहिजे तुझ्या तिकडचं कोणी.
हां.
आणि भेटायला कोणी आलं की म्हणायचे तू नंबर काढलाय का इथे, कुठं जो ट्रॉफी जिंकली आहेस का, तेव्हा तुला भेटायला येतात लोक.
अय्या!
काय गरज आहे तुझी लोक तिकडची यायची, तू मेली का नाही, तू आता मरून जा. ती आहे ना सलाईनची ते पाईप, ती पटकन काढायची आणि तिला ऑक्सिजन चालू होतं.
हां, हां.
अगं ते बाहेरची लोक भेटायला यायच्या आधी तू ना सगळं ते पाईपा वगैरे काढून फेक आणि वरून आपण ICU मध्ये तिसऱ्या बिल्डिंग वरती आम्ही होतो.
बापरे! हां.
तर तिला म्हणजे तिथे शिफ्ट केलं तर ते म्हणायचे तू इथून उडी मार ना, कशाला तुला लोक भेटायला येतील, लास्ट स्टेजवरती सगळे लोक तुला भेटायला येतील, मग तू आत्ता कशाला बोलवतीस.
बापरे! बापरे!
आणि घरच्यांना फक्त म्हणजे आम्ही मीच खरं तिच्या म्हणजे आईला सांगितलं होतं फोन करून, असं असं झालंय बाबा तुम्ही भेटून जावा तिला.
हां. हां, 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 हां.
पण तिच्या घरच्यांना पण खूप त्यांनी वाईट वाईट बोलले दवाखान्यात पण.
बाई गं!
आणि खूप तिचे हाल म्हणजे अजूनही की
मला वाटतं त्यांच्या पण डोक्यावर परिणामच होऊन गेलाय. तो धक्का बसलाय त्यांना.
खूपच म्हणजे.
म्हणजे दिरांना पण तुमच्या तो धक्काच बसलाय.
पण दीरही असे आहेत ना ताई, की कुठली गोष्ट पहिल्यापासून कधी समजून तिला घेतलंच नाहीये.
हं. हं.
म्हणजे ही चुकली आहे बरोबर आहे, पण त्या
नाही मग ते माणूस जेव्हा असं बाहेर का शोधतं प्रेम?
काहीतरी घरात तिला त्रास असेलच तो आधीपासून.
हो, तिला त्रास होताच ताई. प्रेम न देणं किंवा पैसे तर कधी एकही रुपया दिला नाही तिला.
मग हिने राहायचंच कशाला अशा माणसाबरोबर, मला कळत नाही.
अजिबात. मग ते ही चूक झाली ही सगळ्यांपुढे दिसतीये ताई. पण का केली ना हे.
हां, हां, ते नाही कोणी बघत.